मला अटक कराल तर पाच मिनिटात टांगा पलटी करेन, मनोज जरांगे पाटील यांचे लातूर येथील पत्रकार परिषदेत देवेंद्र फडणवीस व सरकारला आव्हान. सरकारने आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलावलं आणि खोटं न टिकणारं दहा टक्केचं आरक्षण देऊन मराठ्यांची घोर फसवणूक केली आहे, असं वक्तव्य सकल मराठा समाजाचे नेते श्री मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. त्यांनी मराठा समाजातील सर्व राजकीय नेत्यांना आव्हान केले की तुम्ही कोणताही पक्ष न पाहता फक्त जात आणि फक्त मराठा जातीसाठी एकत्र या आणि सरकारला विरोध करा. आता भविष्यात आमची होणारी सभा ही भव्य दिव्य आणि एकमेव महाराष्ट्रातली मोठी सभा होईल. त्या सभेसाठी कोणत्याही घरामध्ये मराठा माणूस शिल्लक राहणार नाही. झाडून सर्व मराठा समाज या सभेसाठी हजर राहतील अशी यंत्रणा आम्ही लावणार आहोत, असे म्हणून जरांगे पाटील यांनी सांगितले. त्यांना पत्रकारांनी विचारले, तुम्ही शरद पवार, प्रकाश आंबेडकर यांच्या विरोधात का बोलत नाही? त्यावेळी ते म्हणाले, ज्यांचा सकल मराठा समाजाच्या आरक्षणात विरोध आहे तो आमचा दुश्मन आहे. आम्ही त्यांच्या विरोधात आवाज उठवणार. माननीय शरद पवार साहेब जरी मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलल्यास आम्ही त्यांना सोडणार नाही, असे त्यांनी वक्तव्य केले.